सर्वांनी खाली बसाव करायला गाण्या लावा घाना कृपया सर्वांनी खाली बसाव कार्यक्रमाचा आनंद घ्या सर्वांनी खाली बसा <laughs> <laughs> सर्वांनी शांत झाला का आधी कार्यक्रमाचा लाभ घ्या सर्वांनी शांत झाला कायां का नाम मेरे रिमिल का नाम खुशी

लेकर बाळावर लक्ष नाही लय लांबून आले बघा मी तुमच्या दरबारात माझं हो एवढं काम पाहिजे बघा करू नकोस तेव्हा अजिबात जय अमिताभ बच्चन धर्मेंद्र जितेंद्र दिलीप कुमार राजेंद्र कुमार मनोज कुमार छानकर सलमान खान करून टाका सगळी घरातली घाल बालिकेला सुखी लिंबू सत्री मोसंबी पेरू चिकू केली घ्या आणि या मालिकेचा नवरा ठिकाणावर येऊ द्या

तुम्ही मुंबईवर आलात ना बसा बाबांपुढे बसा देवा माझं लग्न होऊन सात वर्ष झालं माझ मुंबई मला एक मुल होऊ द्या बस दुसरं काही नको मला एवढीच इच्छा पूर्ण करा तुला मूल होईल पण पाच खेटी दरबारात घालावे लागते पण मला निराश करू नका नाही तुला हे देव कधीच निराश करणार नाही तुला अंगारा देतो नीट सांभाळून ठेव आणि काय बोलतो ते नीट आहे <coughs> रंजीत परेश लावर अमृशपुरी करा या बाळिकेची इच्छा पुरी सव्वा किलो लाडू सव्वा किलो पेडे दोन किलो बर्फी आणि 1 किलो हलवा घ्या आणि या बाळिकेला एक बालक द्या <laughs> जय माधुरी करिश्मा डिंपल गोष्ट हाय ले सिंपल 하게 अंगारा ध्यान दे जरा पुढच्या गुरुवारी ये लवकर दुपारी कोणाला सांगू नको नवऱ्याला सांगती आणू नको मित्रांना जाऊ नको वेळ लावू नको भारी <laughs> तुझा रूप मला आवडले खूप मुलाला घाय झाली ना बस बस बाबा थोडं बस <laughs> बाबा रात्रीची झोप येत नाही नुसते क्रिकेट स्वप्न पडतात आम्ही दचकून उठतो झोपेतून मला <laughs> एक ताईच बनवून द्या ना बाबा बाकी तुमच्या अंगाऱ्यात आता सगळं व्यवस्थित घाबरू <laughs> नकोस अरे मी तुझ्या शिरवर असताना काळजी कशाला करतो ये पुढे बस असा सगळं ठीक होईल थांब आता तुला मी ताईत बनवून देतो जय सुनील गावस्कर

बोलू नको काही मी गावठीत नाही आगे येत आणि चल जाई भाई मागा पुढे पाहू नको वेळ लावू नको चुखांडी देऊ नको बाळा घरी जाऊ नको <laughs> अरे देव सारे कोपतील तुझ्यावर टाक